अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू द्या असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करत जा, कारण व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब असं येतं, त्या सबस्क्राईबवर क्लिक करा आणि ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं घंटीचं बटन दिसेल. त्या घंटीच्या बटनवर क्लिक केल्यामुळं तुम्हाला तिथे ऑल चिन्ह येईल आणि त्या ऑलवर क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. व्हिडिओ जो आहे तो ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार आहे, त्यामुळे व्हिडिओतले उपाय हे अगदी तुम्ही मनापासून करत जा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख, संकट, अडचणी असतात आणि हे दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी काही लोक एखाद्या पत्रिका कुंडली बघणाऱ्याकडे जातात आणि हजारो रुपये खर्च करतात. मग ते शांती करा, ही अंगठी वापरा, ती अंगठी वापरा. त्यापेक्षा हे मी जे उपाय सांगते हे अगदी घरातल्या घरात वस्तूपासून करता येण्यासारखे उपाय आहेत. फक्त आपण हे उपाय करत असतो, हे अगदी मनापासून अगदी त्याच्यावरती विश्वास ठेवून केले तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. माझा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा, कारण एखादा पॉईंट शेवटला राहिलेला असतो आणि तो पॉईंट तुम्ही सोडून जर उपाय अर्धवट केला तर त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही. चला उद्याच्या व्हिडिओकडे वळूया. उद्या आहे विनायक चतुर्थी. ही विनायक चतुर्थी जी आहे अमावस्यानंतर 4 दिवसांनी येते आणि संकष्टी चतुर्थी जी आहे ती पौर्णिमेनंतर 4 दिवसावर येते. जेवढं संकष्टी चतुर्थीला महत्त्व आहे तेवढंच विनायक चतुर्थीला महत्त्व आहे. जसं संकष्टी चतुर्थीचा उपवास तुम्ही करता तसाच विनायक चतुर्थीचा सुद्धा तुम्ही उपवास करायचा आहे. पण तुम्ही जो चतुर्थीचा उपवास करता, मग ते विनायक चतुर्थी असू दे किंवा संकष्टी चतुर्थी असू दे, या दिवशी तुम्ही तिखट मीठ न खाता उपवास करायचा. मग त्याला राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू किंवा तुम्हाला खजूर, बदाम, अक्रोड, दूध, फळं हे झाले, फक्त तिखट मीठ खायचं नाही. अशा पद्धतीनं तुम्ही उपवास करायचा. आणि त्यानंतर उद्या तुम्हाला एक उपाय करायचा आहे, कारण हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. मग ती कुठली अडचण असू दे, मुलांची, तुमच्या व्यवसायाची, पतीची, घरातली, म्हणजे संकष्टीला, अंगारकी विनायक चतुर्थीला तुम्हाला ही सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे.
बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची अडचण असताना आपण जर मनापासून कुठली सेवा केली तर त्याचं फळ मिळतं. आणि गणपती बाप्पा जे आहेत ते संकट दूर करणारे आहेत, तुम्हाला सुख देणारे आहेत, दुःख दूर करणारे असे गणपती बाप्पा आहेत. आणि ही सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. 5 वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना उद्या विनायक चतुर्थीला अर्पण करायची. विनायक चतुर्थीचा उपवास दिवसभर करायचा आणि रात्री चंद्रोदय वेळी ही सोडायची आहे. त्या उपवास सोडताना तुम्ही जेवला तरी चालेल. <clears throat> दिवसभर तुम्ही नामस्मरण करायचं. सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरात तुमचे जे काय तुम्ही सकाळचं जे आंघोळ वगैरे सगळं आहे ते आवरायचं. त्यानंतर तुम्ही उद्या सकाळी सूर्याला अर्घ अर्पण करायचं. सूर्याला अर्घ अर्पण करताना अखंड तांदूळ, लाल फूल, हळद कुंकू, कच्चं दूध घालून अर्पण करायचं. आणि त्यानंतर तुळशीला जल अर्पण करायचं, हुमरा स्वच्छ धुवायचा, हळदी कुंकू लावायचं. आणि त्यानंतर तुमच्या देवघरातली पूजा करत असताना देवघर स्वच्छ करून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही पहिल्यांदा बघा, कुठेही गेला तर पहिला गणपतीची पूजा केली जाते. गणपतीच्या पूजेपासून कुठल्याही गोष्टीची सुरुवात करतात. तुमच्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती ही असतेच. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असते. समजा तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती नसेल, फोटो असेल, फोटो पुसून घ्या. नसेल तर एक सुपारी घ्या, पानाचा विडा घ्या, त्याची पूजा गणपती म्हणून करायचं. सगळं स्वच्छ देवघर पुसून घ्यायचं आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा एक चौरंग ठेवायचा. चौरंगवरती लाल वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती तुम्ही गणपतीला अभिषेक घातलेली मूर्ती स्थापन करायची. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना जी काय अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे सगळं म्हणायचं. 108 वेळा तुम्ही ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणायचा. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही ते अभिषेकचं पाणी जे आहे ते तुमच्या घरातल्या प्रत्येकानं घ्यायचं आहे तीर्थ म्हणून. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना लाल फूल, एक नारळ, गूळ खोबरं, जास्वंद फूल, दुर्वा हे अर्पण करायचं. गणपती बाप्पांना जास्वंद फूल पण प्रिय आहे, गूळ खोबरं पण प्रिय आहे, श्रीफळ प्रिय आहे, त्यानंतर मोदक प्रिय आहेत, दुर्वा प्रिय आहेत. हे सगळं तुम्ही अर्पण करायचं आणि तुमच्या मनात ज्या काय अडचणी आहेत तुमच्या घरातल्या त्या बोलायच्या. आणि त्यानंतर तुम्ही पूजा करून उठायचं आहे. हे तुम्ही उद्या सकाळी करायचं आहे. त्यानंतर तुम्ही गणपतीच्या मंदिरात जायचं आहे, कारण गणपती मंदिरातल्या लहरी ह्या खूप पॉझिटिव्ह असतात आणि तिथे तुम्ही जी सेवा करता ती खूप महत्त्वाची असते. म्हणून उद्या विनायक चतुर्थीला कुठेही तुमच्या गावात जवळपास मंदिर असेल तिथे मंदिरात जायचं. तिथेसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना अथर्वशीर्ष म्हणायचं 11 वेळा आणि 11 वेळा फलश्रुती म्हणायची. लाल जास्वंद फूल, दुर्वा, गूळ खोबरं, श्रीफळ आणि मोदक अर्पण करून यायचं. हे सगळं तुम्हाला विनायक चतुर्थीला केल्यानंतर तुम्हाला त्याचं निश्चित फळ चांगलं मिळेल आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये खूप बदल व्हायला सुरू होतील. तुमच्या घरात सुख येईल, शांती येईल, समाधान येईल, बुद्धी मुलांची वाढेल. तुमच्या घरात जर कोणाला त्रास होत असेल तर त्यांची पण बुद्धी चांगली होईल. हा उपाय तुम्ही उद्या करा. विनायक चतुर्थीला जेवढी सेवा करता येईल तेवढी करा आणि त्यानंतर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजाऱ्यांना शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.